रविवारी नवरात्री चालू आहे. एक हजार अस्सी.
ठेवशील ते हे होऊन जाणार.
काय सांगाल, डाळीचे भाव वाढलेले आहेत, कोणत्या डाळीचे भाव वाढलेले आहेत?
तुरीची डाळ, हरभरा डाळ हे दोन्हीही भाव वाढलेले आणि उडदाची डाळ पांढरी, हे तिघेचे भाव वाढले. कोणी दलाल पण सांगायला मागत नाही आणि व्यापारी पण सांगायला मागत नाही कशामुळे कायमुळे हे भाव वाढलेले आहे.
आधी काय भाव होते आणि आता काय भाव?
पहिला आधी भाव कमी होते, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नासपर्यंत तूर डाळ होती, ते आता एकशे ऐंशी, एकशे नव्वद आणि दोनशेपर्यंत गेलेली आहे. मध्यमवर्गीय माणसांना खायला आणि यायला फार अडचण होते. त्यामुळे शासनाने काहीतरी योग्य मार्गदर्शन करून योग्य भाव आणावे अशी आमची विनंती आहे.
काय पावसामुळे हे भाव वाढले असा अंदाज?
नाही नाही नाही, हे भाव एक महिना आधी पावसाच्या आधीच वाढलेले होते. पावसाच्या काय ते एक एक्स्ट्रा बहाणा मिळाला व्यापाऱ्यांना, पण व्यापाऱ्यांनी योग्य परिस्थिती बघून भाव खाली आणावे अशी आमची विनंती आहे.
कधी असं तर नाही होत ना की जे मोठे व्यापारी याचा मुद्दाम साठा करून ठेवतात, जेव्हा रेट वाढतात आणि नंतर ते माल बाहेर काढतात?
असं आम्हाला सुद्धा असं वाटते, गिराकांना पण असं वाटते. गिराक आम्हाला येऊन सांगतात की हे काय आहे परिस्थिती, आम्हाला काय कळायला मागत नाही, एवढे भाव तुम्ही का वाढवले. प्रत्येक टायमाला आले गिराक मग दहा वीस रुपये वाढले, प्रत्येक टायमाला म्हणतात दहा वीस रुपये वाढले, तर मतलब काय झाला?
गिऱ्हाईकाचा प्रतिसाद कसा आहे?
गिराकाच्या काही प्रतिसाद नाही. प्रतिसाद हे म्हणतात की भाव वाढल्यामुळे आम्हाला घ्यायला फार अडचण होते, म्हणजे एक किलो घ्यायचे असते ते अर्धा किलो येतात.